राजेश मापुसकर यांना व्हेंटिलेटर सिनेमासाठी सर्वोत्कृष्ट दिग्दर्शकाचा पुरस्कार मिळालाय. सर्वोत्कृष्ट मराठी चित्रपट म्हणून संजय पाटील यांच्या दशक्रिया या सिनेमाला पसंती देण्यात आली आहे. ॲडॉप्टेड स्क्रीन प्लेसाठी देखील दशक्रियाचा गौरव करण्यात आलेला आहे. अभिनेता अक्षय कुमारला रुस्तम चित्रपटासाठी सर्वोत्कृष्ट अभिनेत्याचा पुरस्कार दिला गेलाय, तर नीरजा सिनेमातल्या भूमिकेसाठी सोनम कपूरला स्पेशल ज्युरी पुरस्कारानं सन्मानित केलं गेलंय. सर्वोत्कृष्ट स्पेशल इफेक्ट्स शिवायला देण्यात आलेला आहे हा पुरस्कार. सर्वोत्कृष्ट वेशभूषा सायकल चित्रपटासाठी, सर्वोत्कृष्ट साऊंड मिक्सिंग व्हेंटिलेटर चित्रपटाला हा पुरस्कार गेलेला आहे. सर्वोत्कृष्ट पटकथा दशक्रिया या चित्रपटाची, सर्वोत्कृष्ट सहाय्यक अभिनेत्री दंगलसाठी जायरा वासिम, सर्वोत्कृष्ट सहाय्यक अभिनेता दशक्रिया चित्रपटासाठी मनोज जोशी यांना देण्यात आलाय. सर्वोत्कृष्ट सामाजिक चित्रपट ठरलेला आहे पिंक. तापसी पन्नू आणि अमिताभ बच्चन यांच्या मुख्य भूमिका असलेल्या पिंकला गौरवण्यात आलंय.